श्री दत्तशिखर संस्थानचे पूजनीय महंत वगळता इतर विश्वस्तांनी महंताच्या गादीचे परंपरागत वारसदार असलेल्या संन्यस्त व्यक्ती संदर्भात वापरलेले अपशब्द, पूजनीय महंत तथा अध्यक्ष यांच्या अधिकारावर गदा आणण्याच्या चालविलेल्या प्रयत्नाचा लोकशाही मार्गाने प्रतिकार करण्यासाठी चिंतामन भारती गुरु धनराज भारती महाराज यांनी दिनांक 17 जुलै 2023 रोजी संस्थांवरच आमरण उपोषण सुरू केले होते. परंतु संस्थानचे अध्यक्ष तथा परमपूज्य मधुसूदनजी भारती महाराज यांनी 28 जुलै रोजी बैठक घेण्याचे सुचवून आमरण उपोषण मागे घेण्याची आज्ञा केली.
पण आमरण उपोषणासारखा मार्ग अवलंबला, नेमकं कारण काय?
हे बघा, कसं आहे, आमरण उपोषणाच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं की जी परिस्थिती होती आणि जे त्यांची बोलण्याची भाषा होती. आता कसं आहे, ते वकील लोक आहेत, कायदेशीर पळवाटा माहिती आहे, ते सर्व उत्तरं देत नाही, गोल गोल बोलून देतात. त्यावेळेस मी ज्यावेळेस ऑब्जेक्शन घेतली त्यावेळेस एकही जण म्हणलं नाही की ही घटना घडली नाही. आज एक महिन्यानंतर जवळपास त्या घटनेला आज 25 दिवस उलटल्यावर मला तर त्यांनी बोलवलं नाही, पण महंत महाराजांसमोर आमचे वासुदेव भारती महाराज, गुरु धनराज भारती महाराज यांना बोलवलं आणि हे त्यांना मेंटली डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत की तशी घटना घडलीच नाही.
आपल्याला या बोलावलं होतं ना बैठकीला, काय नेमकं काय काय म्हटलं काय आपल्याला?
हो. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की बुवा आम्ही असं बोललोच नाही. आम्ही महंत महाराजाकडे छाती ठोकपणे सांगत आहे की आम्ही काय असं बोललो नाही.
बोलल्याचं काही ठाम आहे का तुमच्याकडे, असं काही पुरावा?
पुरावा यांच्यासमोरच बोललेले आहेत.
हे बघा, मला डायरेक्टली ते शब्द वापरले आणि सर्व विश्वस्त तिथं होते, व्यवस्थापक भोपी साहेबही होते. आता हे जर सर्वजण मिळून खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरे करायला निघाले
आजच्या बैठकीत आपल्याला बोलावलं का?
तर बिलकुल नाही.
नाही. गुरु त्यांचं असं म्हणणं आहे की गुरु आले होते त्यांची, नेमके गुरु कोण?
गुरु धनराज भारती महाराज आहेत माझे, त्यांना बोलावलं, पण त्यांना ते पूर्णपणे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत की आम्ही त्याच्या विरोधात मेंटल हॅरासमेंट वगैरे काय वेगळे शब्द वापरले त्यांनी, केसेस करतो मी, फक्त महंत महाराजांना बघून त्यांच्या विरोधात केसेस केल्या नाही.
हां, बोलावलं होतं का त्यांना? हां, त्यांना काय?
ती आज्ञा शिरसावध्य मानून त्यांनी आपले आमरण उपोषण मागे घेतले होते. असे असले तरी पाऊस नसूनही पावसाचे निमित्त करून आयोजित बैठक रद्द करण्यात आली. 7 ऑगस्ट रोजी घेतलेल्या बैठकीदरम्यान उपस्थित विश्वस्तांनी उपोषणकर्ते चिंतामन भारती महाराज यांच्याऐवजी त्यांचे गुरु धनराज भारती महाराज यांना बोलावून आपण आमच्या नावासह केलेल्या तक्रारीवरून आपणाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी धमकी दिली.
बैठकीतून आमरण उपोषणाच्या अर्जाच्या अनुषंगाने काहीच निष्पन्न झाले नसल्याने चिंतामण भारती महाराज यांनी तीव्र नाराजी व्यक्त करून आपला लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. पत्रकारांच्या चमूने विश्वस्त समितीचा विचार जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता आम्ही आपणास पत्र परिषदेसाठी बोलावलेले नाही, ही बाब आमची अंतर्गत आहे, त्यामुळे बैठकीत काय घडते याची माहिती देणे आमच्यासाठी बंधनकारक नाही, असे सांगून सचिव गणेश पाटील यांच्यासह अन्य उपस्थित विश्वस्तांनी चित्रीकरण करण्यावर आक्षेप घेतला. दत्तशिखर संस्थानची सार्वजनिक न्याय नोंदणी झालेली असल्याने समितीचा व्यवहार पारदर्शक असणे अनिवार्य आहे. नेहमीच श्रद्धेचा बागुलबुवा दाखवून प्रत्येक बाबतीत गोपनीयता बाळगणे संशयाचे कारण ठरणार आहे. सदर बैठकीस कार्यालयीन अधीक्षक व व्यवस्थापक यांनाही उपस्थित राहण्यास मज्जाव केला गेला. हे विशेष. पूजनीय महंत हे आपले परमश्रद्धास्थान असल्याने त्यांचे विषयी आम्हास नितांत आदरभाव असल्याने आमच्या उपरोक्त तक्रारी अन्य विश्वस्त यांच्या संदर्भात आहेत. पूजनीय महंत महाराजांचे वय 95 वर्षे इतके असल्याचा गैरफायदा घेऊन आपले इप्सित साध्य करण्यासाठी आमचे विषयी गैरसमज पसरविण्याचे कुटील कारस्थान सुरू आहे. मुख्य पुजारी वासुदेव भारती महाराज अपरिचित फोन आम्ही घेत नाहीत, असे विधान विश्वस्त ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी केले.
महाराजांनी स्वतः तोंडी वेळ मागितला होता, त्याच्यामुळं मी मिटिंगपर्यंत वेळ दिला. मागच्या वेळेस त्यांनी मिटिंग कॅन्सल केली तरी मी चूप बसलो. आणि आता जर ते माघार घेत नसतील किंवा मग
न्याय देत
न्याय देत नसतील तर मला जे मी पहिले शब्द वापरलेले आहेत,
ठामा.
आजीवन म्हणजे मी बेमुद्दत उपोषण करणार अमर,
उपोषण करा. ते दबाव तंत्र करायले का?
ते दबाव तंत्रच आहे ना. हे बघा कसं आहे, मला एखाद्या गोष्टीला बोलवलं तर मी भीत नाही. ते कायदेशीररित्या मिसगाईड करण्याचा प्रयत्न केला किंवा कायदेशीर दबाव टाकला तर मी भीत नाही. याच्यासाठी ते माझ्या गुरुला बोलवतात आणि त्यांना म्हणतात की मी तुझ्या पोरावर गुन्हा दाखल करतो, म्हणजे शिष्यावर. तर ते जर म्हणत असतील की बाबा मी तुमच्यावर गुन्हा दाखल करतो, त्यांनी खुशाल करावा.
नाही, आपल्या अर्जामध्ये आपल्या चार घराण्यापैकी दोघांना घ्या असं आपल्या याच्यात आहे, त्या संदर्भात ते तुम्ही त्यांच्यापुढे मांडलं.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.